नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही कधी अपयशाचा सामना केला आहे का? कधी असे वाटले आहे का की आता काहीच उरलेले नाही? भूतकाळातील चुका तुमच्या भविष्याचा नाश करत आहेत का? तुमच्या आत्मविश्वासावर हल्ला करणारे लोक तुम्हाला थांबवत आहेत का? आयुष्य जिंकायचंय पण स्वतःलाच हरवून बसत आहात का? जर या प्रश्नापैकी कुठल्याही एका प्रश्नाचं उत्तर होय असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अपयश म्हणजे आयुष्य संपले असा चुकीचा विचार करणाऱ्यांसाठी हा सल्ला आहे. स्वतःच स्वतःला फसवणं बंद करा. आज आपण डॉक्टर UjjwalPatni यांच्या जीत की हार व्हा तयार या पुस्तकातील काही अत्यंत प्रभावी नियम जाणून घेणार आहोत. हे नियम तुमचं अपयश पचवायला नाही तर ते जिंकण्यासाठी प्रेरित करतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुमच्यासाठी खास एक महत्त्वाचा संदेश आहे जो तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलू शकतो. चला, यशस्वी मानसिकतेच्या दिशेने एक पाऊल टाकूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत वेगळ्या अशा विषयाला. अपयशी होणे म्हणजे आयुष्य संपले असे नाही. प्रकरण दुसरे, यामध्ये लेखक काय म्हणतात पहा. हे प्रकरण लिहित असताना काही महत्त्वाचे प्रश्न माझ्या मनात चमकून जात आहेत. ते कोणते? तर कोणत्याही माणसाला यशस्वी बनवण्यासाठी कोण जबाबदार असते? इतर लोक की तो स्वतः? एखाद्याने संधीचा लाभ घेतला नाही तर ती जबाबदारी कोणाची? इतरांची की स्वतःची? लायकी असताना देखील एखादा सामान्य आयुष्य जगत असेल तर त्याला जबाबदार कोण? इतर लोक की तो स्वतः? एखादा पूर्ण मन न लावता काम करीत असेल आणि शेवटी निराशापदरी पडत असेल तर त्याला जबाबदार कोण? इतर लोक की तो स्वतः? एखाद्या जीवनात निरुत्साही आणि निराशावादी असेल तर त्याला जबाबदार कोण? इतर लोक की तो स्वतः? एखादा हात बांधून नशिबावर हवाला ठेवून बसला असेल आणि आपल्या जीवनाचा सर्वनाश करीत असेल तर त्याला जबाबदार कोण? इतर लोक की तो स्वतः? मी निश्चितच असे म्हणू शकतो की माणूस स्वतःला स्वतःच जेवढे फसवितो तेवढे इतर लोक त्याला फसवत नाहीत. कोणत्याही माणसाच्या विनाशासाठी जेवढा तो स्वतः जबाबदार असतो तेवढे इतर लोक जबाबदार नसतात. काही वेळा अपयश आल्यानंतर माणसाच्या मनात हीनतेची भावना येते आणि तो भित्रा होतो.
जय किंवा पराजय तर जीवनाचा भाग आहेत, यावर तो चिंतन करू शकत नाही. त्याचे प्रयत्न निष्फळ का झाले त्याची कारणे देखील तो शोधू शकत नाही. तो स्वतःलाच दुर्दैवी मानू लागतो. जगात त्याची काहीच किंमत नाही असे त्याला वाटू लागते. इतर लोक त्याच्यापेक्षा सर्वोत्तम आहेत आणि त्याचा सामान्य माणूस म्हणून जगण्यासाठी जन्म झाला आहे असे तो मानू लागतो. मित्र हो, मी भूतकाळातील जुन्या अपयशांच्या कारणात खोलवर उतरू इच्छित नाही. तुमच्यासोबत काहीही घडलेले असो, तुम्ही कितीही वाईट जीवन जगलेले असाल, परंतु तुमच्या जीवनाचा अजून शेवट झालेला नाही एवढेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुमची किंमत संपलेली नाही. निरुपयोगी वस्तूसारखे तुम्हाला अडगळीत टाकण्याचा कोणालाही अधिकार नाही. तुम्ही पुन्हा उभे राहू शकता. तुम्ही पुन्हा तुमची ध्येये गाठू शकता. माझ्यासमोर तुमच्या भूतकाळाचे काहीही महत्त्व नाही, तर भविष्यासाठी आपल्या विचारांचे महत्त्व आहे. जगाने चुकीचे ठरविलेल्या लोकांची शेकडो उदाहरणे मी देऊ शकतो. त्यांचा तिरस्कार होऊ लागला होता, परंतु त्यांच्या आशेच्या भरारीने त्यांना पुन्हा एकदा उभे केले. काल परवापर्यंत त्यांचा अपमान करणारे सर्व लोक आज पुन्हा त्यांचे प्रशंसक आहेत आणि त्यांचा जय जयकार करीत आहेत. रात्र कितीही अंधारी असो, ती नेहमीसाठी सूर्याला झाकून ठेवू शकत नाही. सोने कितीही धुळीने माखलेले असो, सोने सोनेच असते. तुम्ही तुमच्या इच्छेने एक निकृष्ट आणि लाचारीचे आयुष्य निवडत असाल तर मी तुमची काहीही मदत करू शकत नाही. आपण भूतकाळातील अपयशांमुळे भयभीत असाल तर उठा. आपण कोणत्याही कारणामुळे हीन भावनेने ग्रस्त असाल तर तुमच्या मनात खोलवर उतरा. तुम्हाला आढळेल की तुम्ही सर्वोत्तम प्रकारे करू शकाल अशी अनेक कार्य आहेत. तुमच्या अवतीभोवती पहा, तुम्हाला तुमच्यासारखी योग्यता नसणाऱ्या अनेक व्यक्ती मिळतील, तरीही त्या सुखी आणि समृद्ध आहेत. आपली हीन भावना काढून टाका, कारण जगात इतर लोक सुखी राहू शकतात तर तुम्हीही राहू शकता. कुणी एखादा समृद्ध होत असेल तर तुम्ही देखील होऊ शकता. अपयशांचा अर्थ तुमचे मूल्य कमी झाले असा होत नाही. मी एका वर्कशॉपमध्ये हजार रुपयांची नोट दाखविली आणि सर्व सहभागी व्यक्तींना विचारले, ही नोट कोण मिळवू इच्छितो?
सर्व लोकांनी हात वर केले. नंतर मी ती नोट खूप चोळामोळा करून टाकली आणि आता ती कोण मिळवू इच्छितो ते विचारले. पुन्हा एकदा सर्व लोकांनी हात वर केले. मी पुन्हा ती नोट जमिनीवर फेकली आणि त्यावर खूपशी माती टाकली. पूर्ण जोशाने ओरडून विचारले, आता देखील कोणी ही नोट मिळवू इच्छितो? आश्चर्याची गोष्ट म्हणजे अजूनही सर्व हात वर होते आणि सर्वजण ती नोट मिळवू इच्छित होते. गोष्टीचे तात्पर्य समजावून सांगताना मी सांगितले की नोट कितीही चोळामोळा झालेली असो, धुळीने माखलेली असो, कसल्याही स्थितीत असो, तरीही हजार रुपयांचे मूल्य हजार रुपयेच असते. मित्र हो, अगदी याच प्रकारे जीवनात तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल, कितीही धडका घेतल्या असतील, तुम्ही तुमचे मूल्य योग्य गणत असाल तर कुणीही ते कमी करू शकत नाही. फक्त एक ज्वलंत प्रश्न आहे की सन्मानपूर्वक तुम्ही जगू इच्छिता काय? आपण सन्मानाने जगू इच्छित असाल तर आपल्या भूतकाळापासून स्वतःला मुक्त करा, स्वतःविषयी उच्च मत बाळगा आणि पूर्ण ताकदीने नवीन आयुष्य सुरू करा. कोणत्याही तऱ्हेचे बहाणे सोडून द्या. जय किंवा पराजयासारखे बेईमान शब्द डोक्यातून काढून टाका आणि फक्त एवढा संकल्प करा, मी जे काही करू इच्छितो ते पूर्ण ताकद आणि ईर्ष्येने करेन. आणि मग तुम्हाला चिंता करण्याचे काहीच कारण नाही, कारण परिणाम नेहमीच आपल्या अपेक्षेपेक्षा सर्वोत्तम असेल. मग परिस्थिती स्वतः वाकून तुम्हाला नमस्कार करू लागेल, कारण उगवत्या सूर्याची आराधना सारे जग करीत असते. तर मित्रांनो, आपल्याकडे काय नाही त्याचा आपण नेहमीच विचार करीत असतो. आपल्याकडे किती आहे याचा विचार आपण फारच थोडा करतो. डॉक्टर UjjwalPatni असे म्हणतात, अपयश आले म्हणजे तुमचं आयुष्य संपत नाही, तर ती फक्त नवीन सुरुवात असते. स्वतःला कमी समजू नका, कारण तुम्ही स्वतःलाच फसवत आहात. भूतकाळाच्या चुका विसरा, नवीन संधीचा लाभ घ्या, यशस्वी होण्यासाठी जबाबदारी घ्या, बहाणे देणं थांबवा. अपयश ही अंतिम गोष्ट नाही, पण प्रयत्न सोडणं मात्र नक्कीच आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं की अपयश हा शेवट नसून नव्या विजयाची सुरुवात आहे. डॉक्टर UjjwalPatni यांच्या जीत की हार व्हा तयार या ग्रंथातून शिकण्यासारखं खूप काही आहे. स्वतःला किंमत द्या, लाचारीच्या आयुष्याचा त्याग करा आणि सन्मानपूर्वक जगा. यशस्वी लोक अपयशाने खचत नाहीत, तर त्यातून शिकून पुढे जातात. आज निर्णय घ्या, मी अपयशाच्या भीतीत जगणार नाही, मी माझे जीवन घडवणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तुमच्या जीवनात कोणता बदल घडवायचा आहे ते आम्हाला जरूर सांगा. आणि हो, पुढील प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यशाची वाट तुमच्याच विचारांमध्ये आहे. स्वतःला अपयशी ठरवणं बंद करा आणि विजयासाठी उभे राहा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद.